कर वसुली व उत्पन्नाची जाचक अट रद्द करा तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी शासनाने शंभर टक्के अनुदान द्यावे अशा विविध प्रलंबित मागण्यांसाठी ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाने जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनासाठी असलेली कर वसुली व उत्पन्नाची जाचक अट रद्द करून शंभर टक्के अनुदान द्यावे, याशिवाय वेतन श्रेणी, निवृत्ती वेतन यासह विविध प्रलंबित मागण्यांना घेऊन मागील अनेक वर्षापासून महासंघाच्या वतीने आंदोलनाच्या माध्यमातून शासन दरबारी पाठपुरावा करण्यात येत आहे. कोरोना महामारी संकटाच्या पार्श्वभूमीवर चालू आर्थिक वर्षात ग्रामपंचायतीच्या कर वसुलीवर परिणाम झाला. ही बाब विचारात असून देखील याकडे शासनाकडून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतन अनुदानासाठी असलेली पूर्वीची कर वसुलीची अट एक वर्षासाठी शिथिल करून गतवर्षीच्या उत्पन्नावर आधारित अनुदान देण्याबाबत ग्रामविकास विभागाने निर्णय घेतला होता. या शासन निर्णयानंतर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आता पूर्ण वेतन मिळेल असा शासनाच्या वतीने विविध प्रसार माध्यमातून मोठा गाजावाजा करून प्रसार करण्यात आला होता. मात्र यावर कारवाई झाली नाही. सदर शासन निर्णय हा कर्मचाऱ्यांचे दिशाभूल आणि अन्याय करणारा आहे. सध्या अनेक ग्रामपंचायती आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे कर्मचाऱ्यांचे उर्वरित वेतन देण्यात असमर्थ आहे. तेव्हा वेतनासाठी अडथळा निर्माण करणारा अन्यायकारक ग्रामविकास विभागाचा अठ्ठावीस एप्रिल दोन हजार वीस चा शासन निर्णय रद्द करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. मागण्यांची पूर्तता न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाने दिला आहे.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना दहा ऑगस्ट दोन हजार एकवीस वीसचा सुधारित किमान वेतनानुसार वेतन हे दिल्या जात नाही आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना अभय यावलकर अहवालाची शिफारशीनुसार वेतन श्रेणी त्वरित लागू करावी. कामगार विभागाने दहा ऑगस्टच्या अधिसूचनेनुसार सुधारित वेतनासाठी शासनाने शंभर टक्के वेतना अनुदानाची तरतूद करावी व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन अर्थात पेन्शनचा कायदा लागू करावा. शासकीय कर्मचारी पद भरतीतील चार मे दोन हजार वीसचा शासन निर्णय रद्द करून जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सेवा ज्येष्ठतेनुसार दहा टक्के आरक्षित पदाची नोकर भरती त्वरित करण्यात यावी. तसेच जे ग्रामपंचायती वेतन देणार नाही यांच्यावर कामगार कायद्यानुसार कारवाई करण्यात यावी. जर मागण्याची पूर्तता करण्यात आली नाही तरी याहीपेक्षा तीव्र आंदोलन कर करण्यात येईल.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.